मंत्री जयकुमार रावल यांचा आज नंदुरबारचा दौरा. रावल यांच्या हस्ते भाजप सदस्य नोंदणी सुरू होणार. तसंच भाजपच्या वतीनं नागरी सत्कार सुद्धा त्यांचा केला जाणार. जयकुमार रावल आज नंदुरबारच्या दौऱ्यावर. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील वाहतुकीमध्ये मोठा बदल. पनवेलवरून मुंबईकडे जाणारा एक्झिट मार्ग कळंबोली सर्कलमधील बांधकामांमुळे 11 फेब्रुवारीपासून 6 महिन्यांसाठी पूर्णपणे बंद राहणार. अहिल्यानगरमधील श्रीगोंद्यामधल्या पेडगाव येथे शीतपेय आणि एनर्जी ड्रिंक्सवर बंदी घालण्यासाठी ग्रामपंचायतीचा ठराव. एनर्जी ड्रिंक्स लहान मुलांच्या आरोग्यावर हानिकारक. नाशिकमधील नाफेड आणि जिल्ह्यामधल्या फेडरेशनकडून सुमारे 1589 मेट्रिक टन कांदा 35 रुपये प्रति किलो दराने खरेदी. तो बाजारामध्ये चढ्या दराने विकून नाशिक नाफेडला 5.5 कोटी रुपयांचा गंडा. धर्माबादमध्ये तांदूळ व्यापाऱ्याच्या दुकानावर तेलंगणा पोलिसांची धाड. मोठ्या प्रमाणावर रेशनचा तांदूळ जप्त. तेलंगणामधून धर्माबादमध्ये तस्करी करून हा तांदूळ आणला जातो. अकोला मध्यवर्ती कारागृहाच्या परिसरामध्ये सागवानच्या जंगलामध्ये आग, झाडांचं मोठं नुकसान. वसईच्या सुरुची बाग समुद्रकिनारी सुद्धा भीषण आग. किनाऱ्यालगतच्या गवताला कोणीतरी आग लावल्याचा स्थानिकांचा प्राथमिक अंदाज. वर्ध्याच्या हिंगणघाटमध्ये इंस्टाग्राम स्टोरीमुळे वाद आणि 17 वर्षाच्या तरुणाची हत्या. नंदुरबारच्या धडगावमध्ये पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्यांचा गैरकारभार. 1,500पेक्षा अधिक आधार कार्ड उघड्यावर फेकल्याची घटना. वर्ध्याच्या आर्वीमध्ये 12 दुकानांचं शटर तोडून चोरी. लाखो रुपयांची रक्कम चोरट्यांनी केली लंपास.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.